मागील 7 वर्षापासून Darayapur मतदारसंघाचे आमदार बळवंत वानखडे यांच्यामार्फत सुरू असलेल्या अंगणवाडी सेविका, मदतनीस व आशा वर्कर यांच्या सन्मानार्थ भाऊबीज सोहळा शुभम मंगल कार्यालय Darayapur येथे Darayapur आणि अचलपूर तालुक्यातील शेकडो बहिणींच्या उपस्थितीत पार पडला. जिल्हा परिषद आरोग्य व वित्त सभापती आमदार बळवंत वानखडे यांच्या माध्यमातून असताना Darayapur मतदारसंघातील अंगणवाडी सेविका, मदतनीस व आशा वर्कर यांच्या सन्मानार्थ 7 वर्षा अगोदर Darayapur आणि अंजनगाव सुर्जी येथे स्वतंत्र भाऊबीज सोहळा आयोजित करण्यात येतो. मागील काही वर्षापासून अविरतपणे समाजाच्या तळागाळातील सर्वसामान्य घटकांपर्यंत कार्य करणाऱ्या अंगणवाडी सेविका, मदतनीस व आशा वर्कर यांच्या कामाची दखल घेऊन भाऊबीज सोहळा दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा साजरा झाला. आमदार बळवंत वानखडे यांची भाऊबीज आहे म्हणून आपले सर्व कार्य पूर्ण करून मोठ्या आपुलकीने अंगणवाडी सेविका, मदतनीस व आशा वर्कर या भाऊबीज सोहळ्यात सहभागी झाल्या. या भाऊबीज सोहळ्यात अनेक अंगणवाडी सेविका, मदतनीस व आशा वर्कर यांनी आमदार बळवंत वानखडे यांच्यासाठी केलेले कार्य तसेच त्यांच्याबद्दल असलेला जिव्हाळा अतिशय भावनिक होऊन व्यक्त केला. कोणाचा जीव वाचवून तर कोणाचा संसार वाचवून, कोणाचे जळालेले घर बांधून पुन्हा आधार देणारा रक्ताच्या नात्यापेक्षा महत्त्वाचा भाऊ मिळाल्याच्या भावना दोन्ही तालुक्यातील अंगणवाडी सेविका, मदतनीस व आशा वर्कर यांनी व्यक्त केल्या. तसेच अंगणवाडी सेविका, मदतनीस व आशा वर्कर यांची भाऊबीज साजरी करून त्यांचा आधार कायम राहण्याचे आश्वासन आमदार बळवंत वानखडे यांनी आपल्या प्रास्ताविकात केले. सदर भाऊबीज सोहळ्यात नितीन खंडेलवाल, संचालक खंडेलवाल ज्वेलर्स अकोला, बाळासाहेब हिंगणीकर, माजी सभापती जिल्हा परिषद अमरावती, सुनील गावंडे, सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती Darayapur, संजय बेलोकार, महासचिव जिल्हा काँग्रेस कमिटी अमरावती, महिला व बाल विकास अधिकारी जिल्हा परिषद अमरावती घोडके, आतिश शिरभाते, शहर अध्यक्ष काँग्रेस कमिटी Darayapur, ईश्वर बुंदिले, महासचिव जिल्हा काँग्रेस कमिटी अमरावती, रामूशेठ मालपाणी, समाजसेवक Darayapur, भारत आठवले, पूनम पनपालिया, जयश्री चव्हाण, डॉक्टर पठाण आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता नितेश वानखडे, सचिव महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस, राजेश्वर कोल्हे, राजू नागे, कैलास शिरसाट, निलेश वानखडे, पंकज वानखडे, विकास खंडारे, अनिकेत गवई, संतोष आठवले यासह आदींनी कार्य केले.
सामाजिक बांधिलकी जपत गेल्या काही वर्षापासून हा भाऊबीजचा सोहळा हा मी साजरा करत आहोत. यात माझ्या अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि आशा वर्कर भगिनी या जो समाजाभिमुख काम करतात, समाजात राहून आपला जीव पणाला लावून काम करतात, त्याच्या प्रित्यर्थ मी हा भाऊबीज सोहळा घेत असतो. तो दरवर्षी चालू आहे आणि याच्यात कुठलं राजकारण नाही किंवा कुठलं हे नाही, एक सामाजिक बांधिलकी, एक भाऊ बहिणीचं नातं या म्हणून मी हा भाऊबीज सोहळा साजरा करत असतो.
गजानन देशमुख, Vidarbha news, Daryapur.